कोपरा, अलीकडला कोपरा, गाड्या सुटल्या.
सुटला सेमी क्रमांक दोन सुटला आणि दोन मध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू झाली. कोण होणार फायनल साठी पात्र? कुणाच्या नशिबी या ठिकाणी फायनलचा मान? एक लाख धामणन, दोन ला सावले, तीन ला पिंपळी आणि चार ला निर्वाळ. आई या मैदानातला सेमी दोन पळतोय लढत, डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली.
ए माग
परत एकदा निकाल थर्ड अंपायर कडे. माग बघा हो.
खरोखर डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली. गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या. निकाल गेला थर्ड अंपायर इकडं. गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या. या मधनं पळणार दोघ, या बाहेरनं चालत या. आता ऑब्जेक्शन घेतलं, काय झालं?
एक नंबर तासावरती जे बॅरिकेडच्या बाजून उभे आहेत लक्षात घ्या, पुढे वाकून बघणार. या ठिकाणी विमा काढला जातोय. आपण या ठिकाणी विमा काढा, नंतर तासात उभा राहा. या इकडे सगळे इकडे या. विमा काढणं चालू आहे.
गाड्या क्रमांक सेमी फायनल दोन.